जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील नारायणपूर येथे वन्यप्राणी संरक्षण आणि बहुउद्देशीय संस्था नंदुरबारचे अध्यक्ष सर्पमित्र संजय वानखेडे यांना नारायणपूर या गावातून फोनवरून माहिती मिळाली की, गावात मदारी हा सापांचे खेळ दाखवत आहे. माहिती मिळताच संजय वानखेडे हे त्या गावात पोहोचले. कदाचित सर्पमित्र येत असल्याचे मदारीला समजले असेल म्हणून ते येण्याआधी मदारी तेथून पळून गेला होता, पण त्याने त्यांच्याकडे असलेले साहित्य तेथेच टाकून दिले होते. ते साहित्य ताब्यात घेत तपासणी केली असता त्यात दोन बांबूच्या काळ्यांनी बनवलेल्या टोपल्या, काही तावीज, हळद कुंकू लावलेल्या काही बारीक सुकलेल्या झाडाच्या फांद्या (तुकडे केलेले), व त्या टोपल्यामधील एकात बिनविषारी धामन व दिवड साप, तसेच काही नकली साप, तर दुसऱ्या टोपलीत भारतीय नाग हे आढळून आले. नागाचे विषाचे दात हे तोडलेले होते व तोंड कसल्या तरी चिपकणाऱ्या पदार्थाने चिपकवलेले होते. नागाची परिस्थिती बघता तो काही दिवसांपूर्वीच पकडला असल्याचा अंदाज व्यक्त करत संजय वानखेडे यांनी सांगितले की, याच्याकडे असलेल्या साहित्याची हे चुकीचे माहिती देत लोकांकडून पैसे उकळण्याचे काम करतात. हे लोकांना सांगतात की, यांच्याकडे सापापासून सुरक्षित ठेवण्यासाठी जडीबुटी आहे, ही जर लोकांनी जवळ ठेवली तर साप जवळ येत नाही. बिनविषारी सापांनी डिवचून त्यांना चावण्यास भाग पाडतात व नंतर त्यांच्याकडे असलेल्या झाडाच्या फांद्या घासून चावलेल्या जागेवर लावून याच्याने विष उतरल्याचे भासवतात व लोकांमध्ये अंधश्रद्धा पसरविण्याचे काम करतात. सर्व साहित्य ताब्यात घेऊन सापांची व्यवस्थित पाहणी करून नंतर सापांना त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. वन्यप्राणी संरक्षण आणि बहुउद्देशीय संस्था नंदुरबारच्या पूर्ण टीमकडून लोकांना आवाहन करण्यात आले आहे की, असले ढोंगी मदारी कुठे दिसले तर यांच्या भूलथापांना बळी पडू नये व वनविभाग कार्यालय किंवा जवळच्या सर्पमित्रांना याची सूचना देऊन या मुक्या जीवांना वाचवण्यात मदत करावी. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.